मुंबईतील Kandivali च्या Savali Dance Bar प्रकरणाने गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांना आता अडचणीत आणलंय. आमदार Anil Parab यांनी आज विधान परिषदेत गंभीर आरोप केलाय की हा Dance Bar Yogesh Kadam यांच्या आई Jyoti Kadam यांच्या नावाने चालवला जातोय. या डान्स बारवर पोलिसांनी छापा टाकून 22 बारबाला, 22 ग्राहक आणि 4 कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलंय. मुळात महाराष्ट्रात डान्स बारवर बंदी असताना हा बार कसा सुरू आहे असा सवाल Anil Parab यांनी उपस्थित करत गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यामुळे या प्रकरणाने राजकीय वातावरण तापलं असून या Dance Bar प्रकरणामुळे योगेश कदमांवर आता राजीनाम्याची टांगती तलवार आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. त्यात ठाकरे गटाचे आमदार Anil Parab यांनी गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्यावर गंभीर आरोप केलाय की गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्या आई Jyoti Kadam यांच्या नावे Kandivali तील Savali Dance Bar असल्याचा त्यांनी आरोप केलाय. पोलिसांनी या बारवर धाड टाकून 22 बारबाला ताब्यात घेतल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे डान्स बारवर बंदी असतानाही हा बार कसा सुरू आहे असा सवाल देखील Anil Parab यांनी उपस्थित केलाय. तुम्हाला सांगते, अंतिम आठवडा प्रस्तावावर Anil Parab यांनी विधानसभेत हा आरोप केलाय. Anil Parab म्हणालेत की Kandivali या ठिकाणी Savali बार आहे, इथे पोलिसांनी धाड टाकली त्यावेळी 22 बारबाला पकडल्या गेल्या. 22 बारबाला, 22 कस्टमर आणि 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलंय. या ठिकाणी कस्टमरवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी पंचनामा केलाय. तेव्हा समजलं त्या बारचं परमिट हे ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे. त्या गृहमंत्र्यांच्या मातोश्री आहेत असं Anil Parab यांनी म्हटलंय. पुढे Anil Parab संतापून म्हणालेत, एकीकडे लाडक्या बहिणीचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि दुसरीकडे तुम्ही आया बहिणींना डान्स बारमध्ये नाचवता. जे मुख्यमंत्री आज कारभार सांभाळतात त्यांनी गृहराज्यमंत्री यांचा राजीनामा घेतला पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर सरकारचा पाठिंबा आहे याला हे सिद्ध होईल असं देखील Anil Parab म्हणाले. एवढंच नाही तर तुमचा महाराष्ट्र बिहार झालाय का? गृहराज्यमंत्र्यांकडून कायदे तुडवले जात असतील तर मुख्यमंत्र्यांच्या कामावर प्रश्न आहे असा हल्लाबोलही त्यांनी यावेळी केला. शेवटी काय, Savali Dance Bar प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ निर्माण केलं गेलंय. Anil Parab यांनी Yogesh Kadam यांच्या आईच्या नावाने Dance Bar चालवला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय, ज्यामुळे गृह मंत्रालय आणि सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणाने Dance Bar बंदीच्या अंमलबजावणीवर आणि राजकीय नेत्यांच्या कुटुंबांच्या संशयास्पद व्यवसायांवर पुन्हा एकदा प्रकाश टाकला गेलाय. पोलिसांनी या प्रकरणात कारवाई सुरू केली असली तरी विधान परिषदेतील आरोप आणि राजीनाम्याची मागणी यामुळे हे प्रकरण आणखीनच चिघळण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.